नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर वटपौर्णिमेची तयारी कशी करायची आहे आणि वटपौर्णिमेची पूजा मी कशी केली आहे ते सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर पाहायला अजिबात विसरू नका आणि मिस्टरांनी मला काय गिफ्ट दिलं ते सुद्धा सांगणार आहोत.
पौर्णिमेच्या पूजेसाठी तयार व्हायच्या अगोदर जे सौभाग्यासाठी वटपौर्णिमेच्या पूजेला जे साहित्य लागतं सौभाग्यवतींना ते पाहूया. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. खूप मजा मस्ती धमाल आणि कोण कोण येणार आहे वडावर जायला. वडाची पूजा ही वडावरती बाहेर झाडात न जाता आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये माझ्याच बहिणीच्या घरी छान असं वडाचं झाड लावलेलं आहे. सात सात द्रोण भरून घेतलेले आहेत पूजेसाठी. तर आता ह्या द्रोणामध्ये केळं, खजूर, आंबा, फणस, इथे अळू, फुलाची पाकळी, शेंगदाणा, साखर, तांदूळ, त्यानंतर इथे पहा आळू बुखार, अशा प्रकारचे जे पदार्थ असतात ते ह्या पदार्थ ह्याच्यामध्ये सात भरलेले असतात. एक आपल्या वडाजवळ आपण ठेवतो पूजनेसाठी, दुसरं आपल्या पतीला आपण देतो, म्हणजे जो देवाजवळ आपला ठेवला जातो तोच आपल्या पतीला ठेवला जातो आणि बाकीच्या पाच सवाष्णींना पाच हे जेव्हा पूजा होते तेव्हा दिलं जातं. तर आता इथे जी आपण घेतलेले आहेत ते जोपर्यंत पतीला आपल्या दिलं जात नाही तोपर्यंत स्त्रियांनी पाणी किंवा काही खायचं नसतं. त्याचप्रमाणे माझं सुद्धा आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहालच की माझ्या पतीने दिल्यानंतर कसं मला भरवणार किंवा त्यांना आम्ही भरवणार आणि त्यानंतर त्यांनी मला कोणतं गिफ्ट दिले सर्व ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता इथे हे पहा, इथे माझे सात भरलेले आहेत आणि इथे सासू सासू सासूंचे सॉरी सासूबाईंचे सात असे आमचे चौदा भरून ठेवलेले आहेत. आणि इथे पूजेची तयारी केलेली आहे. पहा इथे पूजेच्या तयारीमध्ये पहा इथे सुताचं बंडल आहे, दिवा लावलेला आहे, उदबत्ती घेतलेली आहे, हळदी कुंकाचा करंडा आहे, दही दूध आहे, माचीस, त्यानंतर गाठी बांगडी जी म्हटली जाते ती घेतलेली आहे. त्यानंतर इथे हे बांगडी म्हटली जाते, तुमच्याकडे मिळते की नाही आम्हाला माहिती नाहीये, पण ही इकडे मिळतं ही बांगडी. तांदूळ तांदूळ घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे, त्याच्यानंतर फुलं घेतलेली आहेत, पानाचा विडा, त्यावरती एक रुपया किंवा दोन रुपयाचं नाणं, त्याच्यात सुपारी आणि कापूस, अशा पद्धतीने हे सगळं घेतलेलं आहे साहित्य पूजेला जाणारी. आणि इथे घेतलेलं आहे पाणी आणि नंतर गडवामध्ये एक पाण्याचं मोठं गडू घ्यायचं आहे, तो पाणी घेऊन पण जायचं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं घेतलेलं आहे आणि आता सगळेजण एक एक जण करून सगळे यायला तयार झालेले आहेत. तर पहा इथे छान अशी सगळी पूजेची तयारी झालेली आहे. अशा पद्धतीने आता तयारी झाली, आता आमची तयारी करणार आहोत. तयारी करते.
तर आता आम्ही पूजेसाठी तयार झालेलो आहोत. घरी कोण कोण आलेलं आहे पहा. पूजेसाठी जायला आमची घरातली सर्व कुटुंब असतो, बाहेरची सुद्धा असतात, पण ही कुटुंबाचीच माणसं सगळेजण असतात महिला. तर इथे मनीषा, मनीषा ताई, मोठी ताई, बारकी ताई आणि आई. बारक्या ताईकडे म्हणजेच माझ्या छोट्या बहिणीकडेच वरती वडाचं झाड असल्यामुळे तिच्याकडे आम्ही निघालेलो आहोत. तर सर्वांनी सवाष्णी अशा निघालेल्या आहेत, त्याचबरोबर ओवीसुद्धा माझी निघालेली आहे. तर ओवीची केसं काढल्यामुळे टकलू झालेली आहे. तर चला आता वडावरती छान अशी पूजा करूया आणि त्या सौभाग्याचं तिथे संरक्षण मा-, करू मागूया. त्याचप्रमाणे पतिरायांना सात जन्म मिळण्यासाठी पूजा करूया. तर हा आहे हा वड जो लावलेला आहे, फांदी लावलेली नाही आहे. हाच वड नंतर लावायला दुसरीकडे डोंगरात नेतात आणि दुसरं वड आणून इथे लावतात. तर आता पूजेची तयार झाले, आपण पूजा करून घेऊया.
चिमणी, माझा फोन आणून दे. हा सो व्हिडिओ काढते. ओवी ये इथं, ओवी ये इथं, बस इथं. ए गाणी हा नको, माशा बेर लावील. मम्माच दिसते तुझ्या याच्यात. हा, काय पाहिजे? हा गरा पाहिजे. ए.
आमची सर्वांची पूजा झाल्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण वाटलं जातं. आता इथे वाण वाटताना पाच वाण मी पाच जणींना सवाष्णींना वाटणार आणि एक वाण मी दे पहिले वाण वडाजवळ ठेवलेला आहे आणि एक वाण आपल्या देवाजवळ म्हणजे देवालयात ठेवायचा आहे. जो देवाला ठेवलेला आहे तोच आपला पतिराया म्हणजेच देव, तर त्याला तेच द्यायचं आहे. तर आता हे सगळी वाणं वाटून घेते आणि मग देवाजवळ नमस्कार करून त्याच्याजवळ देवाजवळ सुद्धा एक वाण काढून घेणार आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. तर चला पाहूया पुढे अजून ब्लॉग.
तर अशा प्रकारे आमची वटपौर्णिमेची पूजा झालेली आहे आणि मिस्टरांना सुद्धा वाण देऊन झालेला आहे, सर्व कार्यक्रम झालेला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला चॅनलला अजिबात विसरू नका आणि साईडची बेल आयकॉनसुद्धा दाबा. येणारे नवीन नवीन व्हिडिओ असेच पहा. बाय, धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आणि ओवीसुद्धा तुम्हाला बाय करत आहे. चला बाय बाय.